बापले लेका लावल्या गाडी तर लयच मस्त आणली का? कुठून आणली आहे? लाकडाची आहे का प्लास्टिकची होईल? बापले ए, मला चालू देता का रे? ए, लावून दादा चालू चालू देता का मला गाडी? ए, अडबा, मी नाही चालू देत तुला. मायाले गाडी हाताने लावू दे लगा, मोडून टाकशील लगा मायाली तीन पायाची गाडी. चाल दूर दूर. लगे एवढं वजन आहे का ले बा लावून दादा मायावाला? तुझ्यापेक्षा तर कमीच आहे का? जनले जन लावून दादा, इथूनच आणतो चक्कर मारून, जास्त दुलही नाही जात लागत तुम्ही जनले. का बा नाही म्हणलं ना तुले, समजत नाही का बा? दूर दूर का? हा बदमाश आहे लेकाचं हे, लेकाचं रावल्या लेकाचं. एवढीच्या झिंग झिंगरुले जराशी दिली एक चक्कर तर काय व्हायला लागलं नाही रे पप्पू भैया. लयच बन आहे लेकाचं, नाही तरी रावल्या लेकाचं धसकर. त्याचं बुडगं लय बदमाश आहे ते लेकाचं कंधऱ्या. हे तसंच आहे लेकाचं, जसं बुडगं त्याचा आबाजी तसा नातून निघाला. मा बदमाश आहे लेकाचे दोघं लेकाचे.
अय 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 लेका रावल्या, दे ना बे, दे ना, चालू दे ना त्याले. हा तुझी गाडी मोडा लागली त्याच्या भारानं लेका, तुझ्यापेक्षा तर कमीच वजन आहे त्याचं, दे ना एक चक्कर.
अ, तुला दाती असून तर तू दे, मला नको म्हणू बाबू, मी नाही देत चालू दिलं माझ्या गाडी. हा.
त्या गाडीला काय सोनं लागून आहे का बे लेका रावल्या? त्या गाडीला सोनं लागून आहे का लेका? मी नाही देत मन लागला मोठा लेका धसकटा.
हा बाबा सुधा बोल सुधा बोल जरासा. हा काय जास्त यायला लागला मग अब्बाजीला सांगून तू ना बाबू, टाकला फोडून तू आलं, जास्त बोलू नको.
कुठं लईच बोंड आहे रे लेका झिंगऱ्या, तू म्हणे ते बरोबर आहे लेका, ल- लईच बदमाश आहे ना. हा? पाहिलं कसं बोल लागलं, मोठ्या माणसासोबत कसं बोलायचं समजत नाही का रे लेका?
जाऊ दे ना, कायले मांगा लागतं त्याच्या. त्याचं बुडगं जर आलं तर बहीण अजून शिवा खायचे काम करशील तू. काही बोल नको त्याला, जाऊ दे. बहीण बदमाश भोसूचं लेका ते खवटलं. ए, ए, केवल्याची घेतलेली लावल्या ना गाडी तो केवल्याची घेतली हा? अबे जाणं बे झिंगऱ्या लेका, तू घ्यायची अवकात तरी आहे का लेका? बाबा पैसे तरी आहे का? गाडी घ्यायची एवढी मोठी मा चल विचारू नको लेका. केवढ्याची घेतली तर मी ना सांगा तुला.
होय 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 लगा रावल्या, लय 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 याला लागला का शेपार लागा बे हा? त्याची अवकात काढा लागला लेका, देऊ का एक जांभळीत लेका? त्याची अवकात काढते तर आपली लय पैसा आला का बे होतू हा? त्याच्या बापापाशी पैसा नाही म्हणते, तुझ्या बुडग्यापाशी पैसा आहे का बे लेका? हा? दे ना मग आम्हाला खर्चा पाण्याले. लेकाचं बांद्र्या थोतराचं लयच माजून आहे रे तू रे.
अय पप्पू दादा, आपण ये ना, माझी अवकात काढलीच नाही ना. हे काय म्हणते झिंगल्या म्हणते झिंगल्या. माझं नाव तर घुंगरू आहे ना, ते झिंगल्या दादाले म्हणा लागला ते त्याच्या बाबा पैसे पैसे नाही म्हणते. <laughs> माझी अवकात नाही काढली बा, झिंगल्या दादाले म्हणा लागला ते.
बापरे लगा माई माई अवकात काय लागला का बे? मला ऐकू आलं झिंगऱ्या म्हणे लगा बे. ते टकल्या का तुला झिंगऱ्या दिसला लागला का? माय नाव आहे झिंगऱ्या लगा. तू हिम्मतच कधी झाली बे माई अवकात काढायची? अबे मा बापापाशी लय पैसा आहे म्हणलं. अबे तुझ्यापाशी जेवढ्या गाड्या आहे ना त्याच्यापेक्षा अन, अन, किती पटीनं रे बापू बे?
आता मला काय विचार लागला, मला माहित आहे का किती घेऊन देऊ शकते किती पटीनं तर. पण तुझ्या बाप तर आधी चिंगू साहेब आहे, तुझ्या बाप नाही घेऊन देत, सा- साधं चाकही घेऊन देत नाही तुला. त्या तुझ्या बाप पैसा असून काय करतं चाटता का त्याले, काय घेऊनच देत नाही ना ते. माहित नाही का एकदा पतंगीसाठी साधं पतंग नाही घेऊन देणं होय ना तुझ्याला बाप आमच्या पैसे आणून सोडलो तुले, मग आम्ही सोडू दिली तुले.
हो ते आहे म्हणा तुझ्याला बरोबर आहे, पण तरी एक सांगायचा हिशोब म्हणजे अं, म्हणजे हा दहा पटीनं अशा गाड्या घेऊ शकतो का हे लगा रावल्या लगा. हम्म, अं, कोणती शिवी देऊ आता एखादी शिवी आठवा लागेल मला. लहान लेकरू आहे आपल्यापेक्षा लहान आहे म्हणून चांगली शिवी द्यावं लागेल. हा अं, हा डुक्कर तोंडाला का? आ, आबाजी! बजा ना रे आबाजीले बोलाव का, बापाले बोलाव का, तुझ्या आजीले बोलाव का, तुझ्या आईले बोलाव, भेटतो का बे तुले बे लगा? बहीण अवकात काय लागला माया लगा? तुला काही बोललो होतं का मी? चुपचाप बसून होतो ना मी इथं. लगा तुमच्या दोघांच्या भांडणात माय नाव घेतलंच कसं तो आले का? अन रावल्या फावल्या का खौट तोंडाच्या.
ए, काय झालं रे, काय झालं रे बाबू, काय झालं तुले राहुल? हा कोण काय म्हणलं तुले सांग, काऊन एवढ्या जोरात आवाज दिला तो, कोण काय बोललो तुले?
त्या त्या पट्टो नाही का आबाजी, ते गाडी बोला पाशी उभा आहे ना त्या त्या चष्मा लावून आहे तर त्या झिंगऱ्या मला शिवा द्यायला लागला लेकाचा. त्याला सांगायला लागला असं समजावून. ए बाबू भैया ते बुडकं गेल्या सांग जा, मी इकडे तोंड करून राहायचं तोपर्यंत. बसू तर लय बदमाश आहे ते खौट लेकाचं.
ए, ए काऊन रे, काऊन रे, हा मान आताच्या खोडी चालले रे तुम्ही. हा एवढाले घोडे झाले तरी समजत नाही का रे? हा लहान लेकरासोबत कसं वागा तर समजत नाही का रे तुले? ए पोट्टे आहे चष्मा लावून आहे ते आज भाईन भादऱ्या तोंडाची हा डबल का महा पोराले शिवी गिवी दिली मान आताले सांगितलं नाही म्हणशील बाबू हात पाय तंगडे सगळे तोडून हातात देईन तुझ्या आल्या, नाही तर त्या बापाला सांगीन तुझे नाव.
हा कावर कावर आता कोण भिला का भिला का? पाहिलं का इकडं? पाहिलं इकडं? हो पाटील आबाजी पूर्ण पेरणं झालं म्हणलं तुमचं आलं आता. हा मी तुम्हाला पहिले सांगितलं होतं नगद पैसे पाहिजे यावेळेस, काऊन की मागच्या वेळेस तुम्ही पैसे दिलेच नाही म्हणलं मला अजून सोयाबीनचे. हा
अबे काय पैसे पैसे करता बे तुम्ही का? भेटते ना पैसे, का पैसे काय बुडवतो का तुमचे? का पाहून चाललो मी कुठं? देतो ना का.
हो पाटील आबाजी माहित आहे तुमचं आलं बहीण मागच्या सोयाबीनले तसंच म्हणे देतो ना बुडवतो का पाहून चाललो असं तसं, अजून पैसे नाही दिले ना. सोयाबीन मार्केटमध्ये गेलो गेलोय तुमचं, पैसे आलेच नाही का त्याचे? मुकट्यानं पैसे द्या बा आमचे आले. हो बहीण आम्ही काही डिझेल काही घ- खिशातून टाक घरच्या पैशात टाकणार आहोत का? हो ना तर काय का राहू कुठं का किडनी विकून आम्ही डिझेल भरणार आहोत ट्रॅक्टरमध्ये? पैसे द्यायला पाहिजे नाही मायाबीन.
अरे देतो ना रे बा, देतो म्हणलं तर देतो.
त्याच्या त्या नेहमीच आहे रे पाटील आबाजी तर देतच नाही लेकाचं बुडगं बहीण, कधी बी असंच करते लेकाचं, म्हणून मला आवडत नाही याच्या वावरात नाही. हो ना तर बहीण, जे नगद पैशावाल्याच्या जा जात बंद करे उदारी फादारी आपल्याला पुटत नाही ना असं. माहित नाही आधीच तर चिंगूस लेकाचा एक नंबरचा बहिणी पाटील आबाजी दिमाग खराब करते फालतूच.
हो पाटील काका देऊन टाकत जा ना तुम्ही लवकर लवकर पोरायचे पैसे. हा एवढे लेकर आहे राजे होते नी. हा स्वतःच्या भरोश्यावर घेतला त्याने ट्रॅक्टर रोजमजुरी करून, आणि त्याचे जर पैसे देत नाही म्हणलं तुम्ही, आता सोयाबीनचे पैसे देऊन टाका लागत होते, मग हे राहून देत होते, हे पुढच्या सोयाबीनवर देत होते मग चेन्याचे पैसे. नाही रे जगण्याच्या ते असं जमत होतं ना.
अ, पुष्पा काका असं तसं काही जमत नाही, नगद म्हणजे नगदच. हा हे उधारीचं भाडच बन आता, हम्म, पैसे द्यायला पाहिजे नाही बिन. आम्ही काय तुम्ही सांगा पुष्पा काका, आता एक सांगा तुम्ही, आम्ही काय कुठं कामाला जातो का? हा ट्रॅक्टरच्या भरोश्यावर आम्ही घर अं, चालवतो, आमच्या मायबापान दिला आम्हाला घेऊन, आणि ते आम्ही आमच्या घरून पैसे भरून डिझेल टाका लागलो म्हणलं, येईनी तर एक रुपया नाही द्यायला लागले डिझेल टाकायला, नाही काही तर अर्धे पैसे तर द्यायचे डिझेल टाका पुरते, का सगळं आमच्या ज्यानं हाकलून घेता आणि तुम्ही आईच करता मग, आणि माल आल्यावर मग पैसे द्यायला पाहिजेत नाही, हिंडा लागते गण गण तुमच्या घराने मग भीक मागत, ते द्यायला पाहिजे नाही, आज ये उद्या ये थोड्या वेळाने घे. बा एखादी बाई म्हणते आत्ताच गेले बाई नंतर ये, पिसावून टाकते माणसाला, चकरा मारू मारू काय आम्हाला काय म्याड करता तुम्ही, मग खराब करते फालतूचे काही नाही, ते काही ऐकत नाही मला, मला माझे पैसे पाहिजे म्हणजे पैसे. ए बाबू जगण्याच्या इथे, अरे काय त्या चिंगूस माणसाच्या मागे लागता तुम्ही? हा काय ते पाटील आबाजीच्या मागे लागता? जाऊ द्या त्याले, मी देतो ना तुमची, मी आहे ना पाटील आजी तू जिवंत, सगळे पैसे देतो तुमचे, बस दोन तीन दिवस थांबा रे बाबू, हा देतो तुमचे पैसे सगळे.
तुले चुबरो आहे ना होत नाही का वा? दोन तीन दिवसात कुठून आणशील तू पैसे? अहो ते सोयाबीन विकलंच नाही ना अजून, मार्केटमध्येच नेऊन ठेवलं ते अजून जई ते काटा होईन त्याचा, जई पैसे येईन तरी देतो यायले मी. मोठी सांगा लागली चिंगूस गिंगूस करा लागली मले, म्हणजे नवऱ्याची इज्जत घालू तू जिथं नाही तिथं. हे पा बाबू जगण्याच्या त्या, हे पा एक दोन दिवसात काटा होते आपला, आज शनिवार उद्या रविवार आहे, त्याच्याच्यानं अटकलं काम. हा सोमवारी काटा होते, मग तुमचे पैसे आल्याबरोबर देऊन देतो ना मी. जरासा विश्वास नाही का रे तुमचा पोट्टी मायावर? हा जरासा तो विश्वास ठेवा.
अरे कद्दू पैशाचा विश्वास नाही ना मला बहीण, माहित आहे ना माया पाटील नावाचा बुडकं किती बदमाश आहे तर. ओ ना तर बहीण नुसते बहीण बोलायला लावते, आता देतो उद्या देतो कर लागला बहीण. किती दिवस झाले आता सोयाबीन पेरून, तेपासून पाहिजे ना तू याला चालू आहे ना, मग खराब करते फालतूचा. तुला सांगतो ना तू यार म्हणलं न भयाचा विश्वास नाही म्हणलं बाबू पाटील आबाजी, समजलं का? माहित आहे मला तू किती चिंगूस खौर बुडका आहे तर.
हा <clears throat> जगण्या जगण्या कमी कमी बोलत जा रे बाबू.
कमीच बोलायला लागलो मी आता तुझ्यासाठी आख आखरीचा चान्स देतो मी. हा नाही पुढच्या वेळेस पेरायला येत नाही, तुझ्या नागरून नाही देत नाही, काही करून देणार नाही मी याच्यानंतर. हा दोन तीन दिवसात देतो ना तू नक्की पैसे, नक्की नक्की सांग. हा
हा अरे देतो ना बा, देतो ना राजा, आता काय डोकं फोडून सांगू तुले.
जाऊ दे जगण्या देतो म्हणते दोन तीन दिवसानं, काय टेन्शन घेतो तू? चल घराकडं चाल मग.
ए ए का जगण्याचे ते अबे माय द्या ना बे पेरून ले का ते पंजी मारून द्या बरोबर पेरून द्या राजा मले.
नगद पैसे आहे का पुष्पा काका? नगद पैसे असेल सांग, आता ट्रॅक्टर टाकतो त्या वावरात.
अरे हो ना बा, नगदच पैसे आहे ना. तुम्ही काय म्हणले चिंगूस समजा लागले का बे पाटील आबाजी सारखं?
हा.
हो आबाजी, त्या झिंगल्या दादाची काहीच गलती नाही बोला. ते तुमच्या नातवानं अवकात काढली म्हणलं आमची वाली, आणि त्यानं मले मले म्हणलं होतं अवकात काढली त्यानं माई वाली, पण त्यानं नाव झिंगल्या दादाचे घेतलं घुंगलू म्हणाचे, म्हणून झिंगल्या दादा लाग आला, म्हणून त्याला झिंगल्या दादा शिवा दिल्या मग.
हे बा आबाजी गोष्ट कस झाली आता, हे घुंगरू लहान आहे माहित आहे ना तुम्हाला, तर लहान लेकरात चालतच राहते. ये ना घुंगरू न म्हणलं त्याले राहुलले दे बा एक चक्कर तिथपर्यंत गाडी तुझी चालवतो म्हणे. आणि राहुलनं दिली नाही, राहुलनं काय डायरेक्ट अवकातच काढली त्याची. पण नाव त्याचं घुंगरू घ्यायचं तर त्यानं झिंगऱ्या घेतलं, तर मग ते झिंगऱ्या नाव त्याचं आहे, मग त्याला राग आला म्हणून ते बोलला, दुसरं काही नाही. बाकी बाकी तुम्ही टेन्शन घेऊ नका, काही असे लहान लेकराच्या भांडणात पडू नका.
हा त्यानं त्यानं मै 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 अवकात काढली म्हणून राग आला म्हणलं मले. हो ना तर काम नाही, आम्ही चुपचाप बसून होतो बरं, चुपचाप बसून होतो मी. झिंगल्या नाव ऐकू आलं मले, त्या घुंगरूले बोल लागलं माझ्या नाव काय घ्यायचं मग म्हणत नाही काम ना धाम.
ए इतरल्या जरा तोंड सांभाळून बोलत जा. आणि तू रे होय, टकल्या तुला समजत नाही का रे? लहान लेकरासोबत कसं बोलायचं कसं वागायचं तुला समजून सांगता येत नाही का मग? हा इथं तोंड वाचा लागला का डबल का माया नाताच्या खोडी जासान तुम्ही तर सांगितलं नाही मग सांग काय. अरे घुंगरू तू बाबू माझ्या लेकरा नातासोबत खेळत नको जाऊ काय, तू आली अवकात नाही आहे गाडी गिडी घ्यायची अशी समजा लागलं ना. पहिले तर माझ्या नातू बोला, आता मी बोलतो. हा फालतू मोडमाळ करशील राजा त्याची गाडी भरतून देणं होत नाही मग तुमच्याकडून. हो ना तर आम्ही इथं कष्ट करून सगळी मेहनत करून त्याला गाडी घेऊन दिली, तुम्हाला घ्यायसाठी नाही घेऊन दिली. तुमच्या बापाला मागत बसा ना घेऊन. हो ना तर फुकटे लगायचे आमच्या अं, खेळण्यावर लेकरायच्या अं, जोर राहते दिसता. स्वतःच्या बापाला मागा घेऊन काही, दुसऱ्याच्या याच्यावर काय हे करू लागले, डोळ्या ठेवा लागले बा तुम्ही. हा ए बुडग्या जरा कमी बोला कमी बोल, ऐकून घ्या लागलं तर जास्त वाजू नको तोंड. हा तोंड कान फोडीन एक भुकी मारीन तोंडावरले का सारी बत्तीची बाहेर काढीन, दातही नसन लेकाले सारे पडले असन म्हणून तो रा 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 करू लागला, पण आवाज बरा यायला लागला भोसूच्याचा. तर तुला सांगतो अवकात गिवकात काढू नको तू. हा त्यानं काय तिले वाहन त्याचं आलं ते गाडी खेळायलाच मागितली, फक्त एक चक्कर मागितली होती का घेऊन गेला नाही मागितली. एवढा बोला लागला का त्याले, फुकट्या गिकट्या कडा लागला का टकल्या टकला फोडील का लेकाचं बहीण.
चल तू माया टकलं फोडतो का माय? आमरं लगा तू तू कोणाचा तू हा कोणाचा तू?
तू मागव रे पप्पू भैया जरासं मला जरासं बोल दे बरं। हा काय म्हणलं आहे बे कोणाचा होय असं म्हणलं तो आले का बुडग्या त्या पितरच्या त्या बापाचा होय का मी? त्या मोठा भाऊच लागतो असं समज। आणि तू आता का तोंड वाजवशील बाबू इथं असा बदा बदा ठेसीन ना धरून लेका आणि बुडग्या खेडग्या लेका अक्कल नाही लेका तुला लहान लेकरासोबत बोलायची। अरे कसा पैदा झाला बे लेका तू लेका टकल्या तर बे तुम तुया तुमच्यासारख्या माणसाच्या लेकरं वाया जाते लेका पाहिजे दिले कसे संस्कार दिले बोलायची ढंग नाही दिले अवकात काय लागलं ते ते ट- टपऱ्या कानाचं ते रावल्या फुल्या लेकाचं। ए, जास्त बोलशील तर आता भर झालं जगण्या नाही त्यानं तर टकलं टकलंच फोडलं असतं तू लेका जास्त गेला लागला। ए, ए घुंगरू तुला लय सवय आहे ना गोटा फेकून मारायची त्या पित्तरचा म्हणतो तू लय हात खाजवते तू हाल लेका टकल्यात गोटा पाय तो कोण काय म्हणते तर।
ए, चाल रे बाबू चाल अरे बदमाश काट्या झाले याच्यासोबत खेळत नाही उद्यापासून तुला आताच सांगायला लागलो मी. चाल अरे
अबे काय काय आम्हाला शोक आला का त्याच्यासोबत खेळायचा कुठे आहे म्हणलं आमच्या जित्या तीन दांडीच्या डंगऱ्या सायकलवर खेळणार खेळवणार आहोत का आम्ही घुंगरूले? अल्ला मोठा लेका तर बुडगं खेळगं तू भेटले डबल मले बसू लेकाचे आबाजी नातू दोघं सारखेच लेकाचे लेकाचे लय गेलेला किस्सा आहे रे होईल। ताण लागली आता लय बोल वाटते मी। हे बापले जिंकल्या दादा तू तर लाग्या खरोखरच लयच पैलवान निघाला पण दोघे आबाजी नातू दोघे पळाले तुले भिवून। बाप रे बाप पण लेकाचे लयच आहे काही बोलत जाय ते अवकात जीवकात मला तर काही बोलला बाबा ते मा बाबालेच ना सांगतो या बुद्ध्याचं। त्या कानपाटीत मारील लगा एक लेका तर बोला तर चाल बोलला नाही लगा तर आता यायला लागला मोठा कानपाटीत मारीन त्यात कानपाटीत ठेवून ये हवे तिकडं चाल मग घराकडं लेका तर
चला चला बसा ए कुठे बसा चला घराकडं.
चल बा आज तर जिंकल्या दादा भडकला मायाला बरोबर आहे म्हणा त्याचं ते चुप लागलो मी। ए, जिंकल्या दादा सॉरी हा डबल टॅप आली ना त्याला बोटात फेकून मारतो मी चांगला टायटच फोडतो त्या बुद्ध्याचं। <laughs> चल आता खाली चाल चलो आता।
झालं बा एक डावचं सगळं फिरून ले काय एक पट्टी राहिलीच वाटते हे समोरची हार्वेस्टर आहे ना उभं त्याच्याच्यानं राहिलं ते. आता लय येले होते लेका पण लेका म्हणजे आपलेवाले येले होते म्हणलं येले काऊन होते बुवा. अबे आता हरभरा पेरला नाही का आता? आता फेकी द्यायला नाही लागत का? पाणी नाही द्यायला लागत का? आता दोन दोन घंट्यानं दोन दोन घंट्यानं येऊ त्या गाठात उडवत फेकी जोडत नाही लागते ना काम ना धाम. येलेच होते ना आता माहित नाही का तुले? असं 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 म्हणजे हरभरा पेरला तर आता फेकी जोडा लागते म्हणून येले होते नाही? मग काय दिले का सारं कंबरड कंबरड दुखते ना का असं एकदा कंबरड वाकलं की असं सरळच होता येत नाही ना. एक टप्पा बदलला की दुसरा बदला लागते दुसरा बदलला की तिसरा दोन दोन घंट्यानं दोन दोन घंट्यानं बसा ते घाटात तुडवत मला भलता कटा येते का मग या.
असं का कटा येते का तुले? ते नारायण भाऊ दर हप्त्याले पैसे देते, ते पैसे घ्यायचा कटाई नाही येत का रे तुले का रंग्या? ते अबे, पैसे घ्यायचा कटा येत असते का ते? पैशासाठीच तर काम करायला लागलो ना आपण. पैसे घ्यायचा कटा येत असते का? मला तर असं वाटते म्हणजे जास्त पैसे द्यावं. <laughs> असं जास्त पैसे द्यावं नाही, काम पाहिलं तर बंपाड्या काही करणं होत नाही, कंबर दुखते, कटा येते म्हणते, लय येले होते म्हणा लागला, आणि जास्त पैसे पाहिजे तुले. नाही रे फुकट्या, कामाच्या भोकार येते आणि पैसे जास्त पाहिजे तुले. हाणू का कानपटीत? ए ए ए मग या तू सु- सुद्धा बोलत आहे बरं हा? कानपाटीत झिनपाटीत मारतो म्हणा लागला तू. जरासा महापेक्षा एका महिन्यानं मोठा आहे म्हणला, जास्त बोलू नको तू, हा जास्त बोलू नको तू, दिमाग नको खराब करू मला. नाही काय करतो मग, काय करतो सांग, काय करतो तू? जास्त बोललो तुम्ही फुकट्याला का पैसे जास्त पाहिजे तुले, आणि काम जास्त नाही करणं होत रे. हा गोष्टी थापतो ना मापाशी येऊ येऊ, आणि तो आज्यानं माही बदनामी झाली, मला बिन बिन चुकाड म्हणत आहे ते नारायण भाऊ. त्या का भामट्या थुतराच्या. थांब थांब, फेकी लावू दे, हरभऱ्यातनी फेकी लावू दे, फेकी बदलवता बदलवता नाही तुला त्या गाठ्यात धक्का देईन ना, आणि त्या गाठ्यातच तुडू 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 तुला निकाल त्या गाठ्यातच दाबून देईन काय. लय बोलतो ना तू, तू आता फेकी बदलाचा टाइम आला आहे. थांब थांब, तुला गाठ्यातच भिजवतो चांगला. असं मला गाठ्यात भिजवतो तू? चाल ना, चाल चाल, फेकी बदलायच्याच पाहू ना कोण कोणाले भरवते गाठ्यात हा लेकाचं. चाल मुकाट्यानं चाल, ते बैलाले पाणी पाजा लागते. चाल, एक बैल तू धर, एक बैल मी धरतो. अल्ला इथं बसला मोठा सोकला लेकाचा बैल, काम चुकाडल्या का नुसता बैल बसून राहते, आयतं पाहिजे त्याला सगळं. चाल मुकाट्यानं. तुझं लयच बदमाश आहे रे हे. थांब थांब, तू चालतं घाट्यात तर चाल तू. चाल मुकाट्यानं, नाही तर सांगीन नारायण भाऊले बसून होता म्हणून हे दिवसभर. आलो बे आलो लेका, मंग्या फंग्या लेका तू थांब रे लेका, तू तू आली खाऊन.